जवळजवळ इथं 1100 सह्या आपल्याला फक्त 2 तासांमध्ये प्राप्त झाले. तर विचार करा, जर ही मोहीम आपण घरोघरी जर घेऊन गेलो तर आपल्याला किती सह्या मिळतील. मी या आजच्या या कार्यक्रमाचे विशेष आभार अविनाश अडसूळचे सुद्धा मानणार, सतीश पवारचे सुद्धा मानणार आणि हेमंत राजभोजचे सुद्धा मानणार, ज्यांनी चौका चौकामध्ये जाऊन नागरिकांची टू व्हीलर थांबून त्यांना विनंती केली, त्यांनी स्वस्फूर्तीने या सह्या दिल्या. काही हातगाडीवर एक तर आपल्याकडे उदाहरण असं आलं की मोठी बस चालली होती, त्या बस ड्रायव्हरनी मध्येच थांबवली, आपल्याला हात केला की इकडे या, मला सही करायची आहे. त्याच्या शेजारची महिला होती, ती मला महिला म्हणजे आम्हालाही सही करायची आहे. काही लोकांनी एक लहान आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी चालली, तिने गाडी बाजूला लावली, मुलाला घेऊन आली आणि तिने सुद्धा इथं सही केली. ती ह्याच्यासाठीच केली की त्यांना सुद्धा पटतं की ईव्हीएम ही पारदर्शकता नाही, माझं मत कुणाला गेलं हे मला कळत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे मतदान पत्रिकेद्वारे म्हणजे बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत आणि या देशाची लोकशाही, निवडणुकीची प्रक्रिया ही पारदर्शीतेने झाली पाहिजे. यासाठी आजच्या या जेवढे पुणे शहराचे मतदार नागरिक आपण पुढे येऊन स्वाक्षरी केली, मी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आपल्याला एवढंही सांगतो की 12 ब्लॉकमध्ये ही मोहीम राबवली जाणार, प्रत्येक विधानसभेमध्ये ही मोहीम राबवली जाणार. त्याचबरोबर घरोघरी जाऊन नागरिकांच्या सह्या, जवळजवळ 5 लाख सह्यांचं उद्दिष्ट आम्ही या येणाऱ्या 25 तारखेपर्यंत आम्ही निश्चित केलेलं आहे. आणि या 5 लाख सह्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पाठवतोय की ज्याच्यामध्ये ईव्हीएम बंद व्हायला पाहिजे आणि मतदान प्रक्रियेद्वारे बॅलेट पेपरद्वारे वोटिंग पुढच्या काळात पूर्णपणे झाली पाहिजे. यासाठी मी पुणे शहराच्या मतदारांचे आणि नागरिकांचे मनपूर्वक हात जोडून आभार मानतो की आपण या स्वाक्षरी मोहिमेमध्ये सहभागी होऊन जवळजवळ 1100 सह्या तुम्ही आम्हाला ह्या 2 तासामध्ये आपण दिल्यात. येणाऱ्या काळामध्ये आमचे कार्यकर्ते आपल्या घरापाशी येतील, तेवढे आपण त्यांना सहकार्य करून सह्या द्याव्यात. मी आपल्या या पर्वती ब्लॉक, मार्केट यार्ड ब्लॉकचे सर्व अध्यक्ष, सर्व नेते मंडळ आणि सर्व कार्यकर्ते हे सर्वांचे आजचा हा यशस्वी कार्यक्रम केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि आपल्याला कल्पना आहे, उद्या रोज आपल्याला हे आंदोलन स्वाक्षरीचं घ्यायचं, त्यासाठी आपण येणाऱ्या 25 तारखेपर्यंत रोज कोणत्या ना कोणत्या चौकामध्ये आपण हे कार्यक्रम घेतो. एवढंच बोलून थांबतो. परत आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.